नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद, जय भारत. आज जसं की प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनींना माहीत आहे, जे आमच्या ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा चॅनलवरती जे फॉलोअर्स आहेत, प्रत्येकाला या गोष्टीची माहिती आहे की आमच्या ज्ञानदीप करिअर अकॅडमी अंबाजोगाई या प्रांगणमध्ये साप्ताहिक लेखी परीक्षा ही प्रत्येक रविवारी होत असते. मित्रांनो, साप्ताहिक लेखी परीक्षा प्रत्येक रविवारी होते व साप्ताहिक फिजिकल टेस्ट म्हणजेच शारीरिक चाचणी ही प्रत्येक सोमवारी होत असते. यामध्ये निरंतरता ठेवण्याची बाब आवर्जून सांगावीशी वाटते, नमूद करावीशी वाटते की कुठल्याही गोष्टीला अगर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये किंवा त्या गोष्टीला टचअपमध्ये राहिलं किंवा त्या गोष्टीमध्ये तुम्हाला विजय मिळवायचा असेल तर त्या गोष्टीमध्ये निरंतरता आणणे खूप आवश्यक आहे. त्यामध्ये सातत्यता आणणे खूप आवश्यक आहे आणि सातत्यता आणि निरंतरतेतूनच हा विजय भेटत असतो. विजय भेटायचा, विजय मिळवायचा म्हणलं तर त्यासाठी संघर्ष करावा लागतो, त्यासाठी कष्ट घ्यावं लागतात, त्यासाठी मग बौद्धिक क्षमता तुमच्या सुधारण्यासाठी तुमचा अभ्यासक्रम, जसं की महाराष्ट्र पोलीस, सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र पोलीसची मेगा भरतीची लॉटरी असा अंदाजा व्यक्त केला जात आहे की पंचवीस तारखेला किंवा पंचवीस तारखेच्या दोन चार दिवस मागं पुढे या महाराष्ट्राच्या मेगा भरतीची फॉर्म भरण्याची तारीख डिक्लेअर होऊ शकते. त्या त्या तारखेला अनुसरून त्या तारखेला अनुसरून आमच्या ज्ञानदीप अकॅडमीतील किंवा जी जेवढे बी विद्यार्थीगण आहेत त्यांचा त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तो त्या भरतीच्या क्षेत्राच्या दृष्टिकोनातून विविध टॉपिकनुसार, विविध विषयानुसार यांची आज साप्ताहिक लेखी परीक्षा घेतली जात आहेत. त्यामध्ये मुख्यतः मित्रांनो सर्वांना माहीत आहे की हा जो पेपर असतो महाराष्ट्र पोलीसचा तो शंभर मार्क्सचा, शंभर गुणांचा असतो. त्यामध्ये त्याचे चार डिवायडेशन आहेत. चार डिवायडेशन म्हणजे कोणते, जसं की पंचवीस मार्काचं जी के, पंचवीस मार्काची बुद्धिमत्ता, पंचवीस मार्काचं गणित आणि पंचवीस मार्काचं व्याकरण. या अशा प्रकारे त्याचं जे चार भागात डिवायडेशन आहे ते डिवायडेशननुसार प्रत्येकाला अभ्यासक्रम खूप मोठा आहे, परंतु त्या सर्व अभ्यासक्रमातून फक्त तुम्हाला पंचवीस पंचवीस मार्काचे पंचवीस प्रश्न येणार, प्रत्येकी प्रश्नाला प्रत्येकी एक एक गुण मिळणार आहे. त्यामुळं तुमचा अभ्यास करण्याचा कॅपॅसिटीचा स्टोरेज भरपूर झाला पाहिजे, परंतु तेवढ्यातून तुम्हाला फक्त त्या टॉपिकनुसार, त्या विषयानुसार फक्त पंचवीस मार्काचे येणार आहेत प्रत्येकाला. जी केचे वेगळे, बुद्धिमत्तेचे वेगळे, गणिताचे वेगळे, तसेच आपल्या मराठी व्याकरणचे वेगळे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जी वेळ सध्याची जी वेळ मिळालेली आहे त्या वेळेत आपल्याला जो जो क्षण, जो जो तास आपल्याला अभ्यासासाठी, आपली बौद्धिक क्षमता सुधारण्यासाठी किंवा जो व्यक्ती, जो विद्यार्थी किंवा जी विद्यार्थिनी ज्या ज्या टॉपिकनुसार आपल्याला जो सब्जेक्ट हार्ड जातोय किंवा ज्या सब्जेक्टमधील एखादा इव्हेंट हार्ड जातोय, जसं की गणितामध्ये तुम्हाला दर साल दर शेकडा किंवा लसावी मसावी किंवा वर्ग काढणे किंवा वयोमर्यादा काढणे किंवा ताशी वेग वर्ग काढणे, ताशी वेग काढणे, अशा ज्या विविध जे छोटे मोठे टॉपिक आहेत त्यावरती अगर तुम्हाला त्या गोष्टी समजत नसतील तर त्या गोष्टीवरती विशेष ती प्रत्येक दिवसातून अगर दिवसातून तुम्ही सहा तास कंटिन्यू अभ्यास करत आहात ट्वेंटी फोर आवर्समधून, तर त्यामधून कमीत कमी दोन तास जो सब्जेक्ट तुम्हाला हार्ड जातो त्यावर तुम्ही फोकस करा व उर्वरित चार तास तुमचे हे इतर तिन्ही विषयांना तुम्ही देऊ शकता, जेणेकरून हे तिन्ही सब्जेक्ट टॉपिक पण तुमच्या दैनंदिन रुटीनमध्ये येऊ शकतात व जो टॉपिक तुम्हाला हार्ड जातोय, जो कठीण जातोय त्यावरही तुमचं दैनंदिन रुटीनमध्ये रिव्हिजन होऊ शकतो. कारण का फक्त एका टॉपिकवरती बार पुन्हा पुन्हा रिपिटेशन करणे किंवा बाकीच्या टॉपिकला दुर्लक्ष करणे याने हा टॉपिक जरी सुधारला तर दुसरा टॉपिक आपला वीक म्हणजे कमजोर होऊ शकतो. त्यासाठी या विद्यार्थ्यांना टॉपिकनुसार जो एका सप्त्याच्या दरम्यान ज्या आमच्या विविध शिक्षकांनी गणित, बुद्धिमत्ता, व्याकरण अशा विविध शिक्षकांनी ज्या टॉपिकनुसार यांचा ज्या सप्त्या दौरान जे शिकवण शिकवले गेलेले आहे त्या टॉपिकवरती आधारून यांना आज हा प्रश्नसंच काढला गेलेला आहे. त्यामध्ये यांना जेवढा अभ्यासक्रम शिकवला गेला आहे त्यामध्ये यांच्यामध्ये अभ्यास करून किती प्रोग्रेस झाली आहे त्याचं एक चेकबॅक मिळतं व ते चेकबॅक केल्याने प्रत्येक विद्यार्थ्याला ही समजतं की मला या सरांनी हा टॉपिक शिकवला आहे, त्यामधून मला माझी कॅपॅसिटी कितपत तयार झाली, माझी बॅकअप पॉवर कितपत तयार झाली आहे व जो माझ्यामध्ये जो चुकीचा प्रमाण राहिला आहे ज्या, ज्या टॉपिकमध्ये त्यामध्ये दुसऱ्या दिवशी आपल्याला याच्या आन्सर की कळल्यानंतर त्यामध्ये माझ्या कुठला टॉपिक चुकला, कशा पद्धतीने चुकला, तर तो विद्यार्थी येणाऱ्या काळात येणाऱ्या भविष्यामध्ये तो त्या गोष्टीवरती फोकस करून आपली होणारी चूक हा दुरुस्त करू शकतो. त्यासाठी या साप्ताहिक परीक्षा घेणे फार आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहतात या आमचे विद्यार्थी जवळजवळ एकशे पंच्याहत्तर प्लस विद्यार्थिनी आहेत. या सगळ्या विद्यार्थिनी आपली ही महाराष्ट्र पोलीसची तयारी करत आहेत. यात मॅक्सिमम विद्यार्थिनी ह्या पंच्याहत्तरच्या प्लसमध्ये आहेत, सत्तर, पंच्याहत्तर, साठ अशा पुढच्याच बाजूला आहेत मॅक्सिमम. इथून जो आपला चार ते पाच लाईनीचा हा समूह आहे या समूहातील विद्यार्थिनी ह्या seventy five plus eighty plus अशामधून आहे. तर मित्रांनो, आपण येणाऱ्या काळात आपल्या भरतीची जी प्रोग्रेस होणार आहे त्यासाठी संपूर्ण तयारी करणे आवश्यक आहे. संपूर्ण तयारी करत असताना आपण येणारी वेळ ही कशी मारून न्यायची, कारण का याच्यानंतर भविष्यात अशी मेगा भरती कोणत्या दिवशी किंवा कुठल्या वर्षी पडेल ही तुम्हाला किंवा आम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकत नाही. त्यामुळे जी संधी आता मिळालेली आहे, जी वेळ आज तुमच्या ओंजळीत किंवा तुमच्या ओटीमध्ये येणार आहे त्या संधीला तुम्ही भरभरून त्या संधीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करा. त्यासाठी तुम्हाला दिवस रात्र एक करावं लागेल, करा. त्यासाठी तुम्हाला मेहनत कितीही घ्यावं लागेल, मेहनत घ्या. मग ती शारीरिक क्षमता सुधारण्यासाठी मेहनत असो किंवा तुमची बौद्धिक क्षमता सुधारण्यासाठी जी मेहनत असो, त्या मेहनतीला यश तुमच्या पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्या मेहनतीला सांगा की आम्ही थकणार नाही, आम्ही हार मानणार नाही. आमच्या वाटेत येणारी प्रत्येक काटेरी वस्तू, आमच्या रस्त्यात येणारा प्रत्येक अडथळा हा आम्ही नव्या उमेदीने, नव्या जिद्दीने, ईर्षेने व आमच्या मनात जी आमचे खाकीचे स्वप्न साकार करायचे आहे त्या स्वप्नांना उजाळा देण्यासाठी येणारी प्रत्येक गोष्ट जी आम्हाला या रस्त्यामध्ये अडथळा येईल ती आम्ही हाणून मारून साईडला करून टाकू. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जो टॉपिक घेतो दर हप्त्यामध्ये, ज्या हप्त्यानुसार जो टॉपिक संपतो तशाच प्रमाणे आमच्या अकॅडमीमध्ये या सर्व साप्ताहिक टेस्ट झाल्यानंतर या पेपर अनुसरून एक मंथली टेस्ट, जो शिक्षकाचा आमचा संच आहे, शिक्षकांचा जो मित्र ग्रुप आहे, गुरुजन वर्ग आहे, त्यांच्याद्वारे काही असे टॉपिकवरती एक प्रश्नसंच तयार केला जातो. त्या प्रश्नसंचांना एकत्रित करून त्याच्यातील काही असे प्रश्नांचं सिलेक्शन केले जाते. जसे की आमचे संचालक महोदय आहेत, त्यांच्याद्वारे त्या प्रश्नांचे सिलेक्शन केलं जातं आणि त्या प्रश्नांच्या सिलेक्शनमधून यांचा एक मंथली, जसं की साप्ताहिक टेस्ट होऊन एक महिन्यात ज्या जो टॉपिक कव्हर झाला, जो पोर्शन कव्हर झालेला आहे, त्या टॉपिकनुसार, तो पोर्शननुसार जो प्रश्नाचा संच घेऊन त्यावरती एक वेगळी मंथली टेस्ट घेतली जाते. मग त्यामध्ये साप्ताहिक लेखी परीक्षा होणे आणि मंथली लेखी परीक्षेमध्ये यामध्ये खूप डिफरन्स आहे, म्हणजे एक कालावधी आहे. त्यासाठी एक हप्त्यात आठवडा आठवड्यात अभ्यास केलेला त्यामध्ये माणसाला जस्ट थोड्या दिवसापूर्वी केला थोडंफार माइंडमध्ये राहतो, परंतु जो एक महिन्याच्या कालावधीपासून जो अभ्यासक्रम पुढे सरकलेला आहे तो त्यांनी त्याच्यावर रिपिटेशन किती केलेलं आहे, त्यावेळेस त्यांनी रिव्हिजन किती केलेलं आहे, त्यामध्ये त्यांची त्यांची सार्थकता, त्यांची अभ्यास करण्याची कुवत कितपत वाढलेली आहे, हा सुद्धा एक चेक बॅक करण्याचा आमचा उद्देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीही महाराष्ट्र पोलीसची तयारी करत आहात, तुम्हीही आपले स्वप्न साकार करण्यासाठी जे खाकीचे स्वप्न तुम्ही तुमच्या उराशी बाळगून आपले घर परिवार, आपल्या आईबापाचे पदर सोडून आज ज्या त्या अकॅडमीत तुम्ही जो आपला अभ्यासक्रम, आपला संघर्ष करत आहात, ते स्वप्न तुमचं साकार करायचं असेल तर तुम्हीही आपल्या योग्य दिशेने न थकता आपलं फोकस एकच, ते म्हणजे येणारी ही मेगा भरती, पंधरा हजार सहाशे तीस जागांची मेगा भरती, त्यामध्ये आपलं नाव फर्स्ट लिस्टमध्ये यावं एवढ्या इच्छेने तुम्ही तयारीला लागा. येणारं वर्ष तुम्हाला तुमच्या अंगावर गुलाल उधळल्याशिवाय शिवाय सोडू देणार नाही, एवढी इच्छा आपल्या मनाशी बाळगा व पुन्हा त्याच ईर्षेने, पुन्हा त्याच ऊर्जेने आपण तयारीला लागा. आता उद्यापासून आपल्या महाराष्ट्राचे जे संस्कृती आहे, जे परंपरा आहे, त्यानुसार उद्यापासून नवरात्र महोत्सवाला सा सुरुवात होत आहे. या नवरात्र महोत्सव विषयी व त्या नवरात्रासाठी आमच्या ज्ञानदीप अकॅडमीतर्फे सर्व महाराष्ट्रातील जे गुरुजन वर्ग आहेत, जे अकॅडमीतील विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, सर्वांना या नवरात्रीच्या आमच्या ज्ञानदीप अकॅडमीतील स सर्व स्टाफकडून व आमच्या संचालक महोदयाकडून सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांना व मैत्रिणींना शुभेच्छा मी व्यक्त करतो व तुम्ही तुमच्या ज्या ध्येयासाठी, ध्येय ज्या यशासाठी प्रयत्न करत आहात, येणाऱ्या काळात तुम्हाला आई अंबाबाई तुळजाभवानी तुम्हाला भरघोस यश देवो हीच प्रार्थना करतो व विद्यार्थी मित्रांनो, मी आज इथंच तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.